रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. पण रब्बी पिकाचे गहू, हरभरा तसंच इतर पिकांचं सुद्धा नुकसान झालं आहे. पिकं जे काढणीवर आले होते यावर पूर्ण भुईसपाट झाले. काही द्राक्षांच्या बागा ज्या आहेत भुईसपाट झाल्यात. नमस्कार, Max Kisanमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी संतोष सोनवणे. हवामानाच्या अंदाजानुसार काल विदर्भामध्ये गारपीट तसंच अवकाळी पाऊस झाली. यामुळे वादळी वाऱ्यामुळे रब्बी पिकाचं मोठं नुकसान झालं आहे. यामध्ये बुलढाणा असेल, वर्धा, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये जास्त नुकसान झालं आहे. रब्बी पिकातील जर बघितलं आपण रब्बी पिकाचे गहू, हरभरा तसंच इतर पिकांचं सुद्धा नुकसान झालं आहे. बुलढाण्यामध्ये जर आपण जर बघितलं की बुलढाणामध्ये काही भागांमध्ये इतर पिकांचं खूप मोठं नुकसान झालं आहे. वादळी वाऱ्यामुळे जे पिकं जे काढणीवर आले होते यावर पूर्ण भुईसपाट झाले. याचं शेतकऱ्यांना परत मोठं नुकसान झालेलं आहे. दुसरं जर आपण बघितलं की जालन्यामध्ये सुद्धा जालन्यामध्ये इतर पिकांचं नुकसान झालं आहे. जे कापणीवर आलेला गहू होता, हरभरा होता, या पिकांचं नुकसान झालं आहे. तसंच जर आपण सोलापूरकडे गेलो, पश्चिम maharashtraमध्ये सोलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वारा झाला. त्या सोला सोलापूर जिल्ह्यामध्ये द्राक्षांचं मोठं नुकसान झालं आहे. काही द्राक्षांच्या बागा ज्या आहेत भुईसपाट झाल्यात. तसं दुसरीकडे जर आपण बघितलं खानदेशातील, उत्तर maharashtraतील पारोळा, अंमळनेर आणि तसंच चाळीसगाव या भागामध्ये गारपीट झाली. अक्षरशः गारपिटीने जे पिकं उभे होते हे अक्षरशः जमीनदोस्त झालेले आहेत. यामध्ये मका असेल, तसंच ज्वारी असेल, उन्हाळी ज्वारी, बाजरी आणि गहू कापणीवर आलेला होता, हरभरा कापणीवर आला होता, या पिकांचं सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. मराठवाडा, विदर्भ आणि खानदेशमध्ये या संपूर्ण पिकांचं नुकसान झालं आहे. आता हवामान खात्याने सुद्धा पुन्हा दोन दिवस या ठिकाणी अलर्ट जारी केलेला आहे आणि शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी असं सुद्धा हवामान हवामान खात्याने म्हटलं आहे. मात्र शेतामध्ये जे उभं पिकं आहेत याची कशी काळजी घेणार हा एक मोठं संकट आहे. अनेक भागामध्ये पिकं जमीनदोस्त झाल्यामुळे सरकारने याची भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केलेली आहे. अनेक ज्या भागामध्ये जे नुकसान झाले त्याचे पंचनामे करावे अशी सुद्धा मागणी शेतकऱ्यांनी केली आहे.